आपल्या महाराष्ट्राची स्पेशल पुरणपोळी कोणताही सण असो, होळी असो, पाडवा असो, प्रत्येक मराठी माणसाच्या घरी पुरणपोळी ही होतच असते. पुरणपोळीशिवाय कोणताही सण हा अपूर्णच असतो. चला तर मग बघूयात आज पुरणपोळीची रेसिपी, तीही लवकरात लवकर कशी होईल ते आज आपण बघणार आहोत. मी इथे वाटीच्या प्रमाणात चण्याची डाळ घेतलेली आहे. दोन वाटीप्रमाणे मी ही डाळ घेतलेली आहे. आता ही वा डाळ आपल्याला निवडून व दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे स्वच्छ. आपण ही डाळ कुकरमध्ये शिजवणार आहोत. मी मोठा हा असा कुकर घेतलेला आहे व त्यामध्ये अर्धे कुकर एवढं पाणी बसेल तेवढं मी पाणी इथे टाकलेले आहे. आता आपल्याला इथे हळद टाकायची आहे एक चमचा एवढी या पाण्यामध्ये व या आपल्याला साजूक तूप टाकायचे आहे एक चमचा एवढे. आता आपल्याला ह्या पाण्याला उकळी आणून द्यायची आहे. नंतरच आपण जी पा चण्याची डाळ होती धुतलेली ती यामध्ये टाकायची आहे.
जर तुम्हाला लवकरात लवकर पुरण शिजवायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कुकरमध्ये डायरेक्ट पुरण हे शिजवून घेऊ शकता. आता इथे आपल्याला ही डाळ उकळत्या पाण्यात टाकून द्यायची आहे व पळीने किंवा चमच्याने ही डाळ थोडीशी हलवून घ्यायची आहे. नंतर आपल्याला कुकरचे झाकण बंद करून ह्या कुकरच्या दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये ही डाळ चांगल्या प्रकारे शिजून निघते. इथे आपल्याला लवकर कुक पुरण शिजवायचे आहे, त्यामुळे मी इथे कुकरमध्ये ही डाळ शिजवणार आहे. तुम्ही टोपातही डाळ शिजवली तरी चालेल जर तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर. आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत व कुकर हा थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपले पुरण हे चांगल्या प्रकारे इथे शिजलेले आहे. मऊसर असे पुरण शिजले आहे. आता एका पुरणाच्या चाळणीतनी मी हे येळवणे असते पाणी ते काढून घ्यायचे आहे व पुरण आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहे. आता जे पाणी राहते येळवणं त्याची आपल्याला आमटी इथे करायची आहे. जर तुम्ही टोपात डाळ शिजवली तर येळवणे असते पाणी ते भरपूर निघते व त्याची आमटीही भरपूर होते. आता इथे आपण डायरेक्ट कुकरमध्ये पुरण शिजवले आहे, त्यामुळे हे पाणी कमी निघणार आहे. त्यासाठी मी थोडेसे जे डाळ शिजलेली आहे ती चमचाभर या पाण्यातमध्ये येळवण्यामध्ये काढून घेणार आहे, त्यामुळे भरपूर अशी आमटी होईल.
आता आपल्याला ह्या पुरणाला चटका देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आता आपल्याला ह्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. मी दोन वाटी पुरण घेतलेले होते, त्यासाठी आपल्याला इथे दोन वाटीच एवढा गूळ टाकायचा आहे. गूळ मी हा बारीक चिरून घेतलेला आहे आधीच. थोडेसे पुरण हे कोरडे करून घ्यायचे आहे नुसतेच आधी, गूळ टाकण्याआधी. आपण गूळ टाकला तर हे पुरण नंतर अजून ओलसर होणार आहे. आता गूळ टाकल्यानंतर हे पुरण लगेच पाणी सुटेल व ओलसर होणार आहे. आपल्याला असाच कोरडे होतोपर्यंत हे पुरण परतून घ्यायचे आहे. हळूहळू तुम्ही बघू शकता हे पुरण ओलसर होत चाललेले आहे. गूळ हा पूर्ण वितळलेला आहे. आता मी इथे सुंठ विलायचीची पावडर दोन चमचा एवढी या पुरणामध्ये टाकलेली आहे. चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला पुन्हा हे. व हे पुरण थोडेसे कोरडे अजून करून घ्यायचे आहे आपल्याला, कारण का आपल्याला या पुरणाची पोळीही लाटता आली पाहिजे. खूप ओलसर आहे अजून हे पुरण. आता पुरण हे परतत आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. इथे मी दोन वाटी एवढे गव्हाचे पीठ घेतलेले आहे व त्यामध्ये आपण अर्धी वाटी एवढा मैदा टाकणार आहोत. मैदा तुम्ही इथे स्किप केला तरीही चालेल, नुसत्या गव्हाच्या गव्हाचे कणिक मळले तरीही चालेल. व ह्या पिठामध्ये आपल्याला मीठही टाकायचे आहे. व नंतर आपल्याला ही कणिक थोडे थोडे पाणी ॲड करून मळून घ्यायचे आहे. आपल्याला हे पीठ जास्त घट्ट मळायचे नाही, थोडेसे मऊ असे पातळच कणिक मळायचे आहे. पोळ्या करताना आपण कणिक हे थोडेसे चपात्यापेक्षा थोडेसे मऊसर असे कणिक मळत असतो, त्यामुळे पोळ्या ह्या आपल्याला हलक्या हाताने छान लाटता येतात. थोडे थोडे पाणी ॲड करून मी ही कणिक चांगल्या प्रकारे मळून घेत आहे. अशा प्रकारे इथे आपला कणकेचा गोळा मळून झालेला आहे. आता तुम्ही यामध्ये थोडे थोडे तेल ॲड करून चांगले मऊसर असं हे पीठ मळून घ्यायचे आहे. छान असं मऊसर हे पीठ झालेले पाहिजे.
जेवढे तुम्हाला तेल टाकायचे तेवढे तुम्ही इथं तेल टाकून चांगले हे पीठ मळून घ्या. आता आपल्याला हे झाकण लावून कणिक मुरायला ठेवायची आहे अर्धा तास एवढी. तोपर्यंत आपले इथं हे पुरण हे कोरडे झालेले आहे. छानपैकी असे हे पुरण आपलं कोरडं झालेले आहे. मी थोडेसे झाकण ठेवते. आता पुरणाच्या चाळणीमध्ये आता आपले हे पुरण बारीक करून घ्यायचे आहे. गरम असतानाच हे पुरण बारीक करून घ्या, नाही तर गार झाले तर आपल्याला नीट बारीक करता येणार नाही. जर तुमच्याकडे ही पुरणाची चाळणी नसेल तर तुम्ही मिक्सरमधनंही पुरण बारीक करून घेऊ शकता. या चाळणीमध्ये लवकर गरम गरम पुरण हे लवकर बारीक करून होते. अशा प्रकारे आपले हे पुरण हे पूर्ण बारीक करून झालेले आहे. आता तुम्ही बघू शकता हे पुरण किती छान मऊ सॉफ्ट असे झालेले आहे. तुम्ही ह्याच्या पोळ्या इझिली लाटू शकता, अजिबात ही पोळी फाटणार नाही. आता कणिकही आपली चांगली मऊसर अशी झालेली आहे, मऊ झालेली आहे. पुन्हा आपल्याला ही कणिक चांगली मळून घ्यायची आहे. मी पुन्हा यामध्ये थोडेसे तेल टाकून छान अशी कणिक मळून घेणार आहे. जर तुम्हाला पोळ्या मऊ पिवळसर अशा पाहिजे असेल तर तुम्ही कणिक मळताना थोडीशी एक चमचा एवढी हळद टाकली तरी चालेल, त्यामुळे पोळ्या ह्या पिवळ्या पिवळ्या छान दिसतात. मी मी इथे कणकेमध्ये हळद टाकलेली नाही. आता आपले हे कणिक छानपैकी मळून झालेले आहे. आता आपण पोळ्या करायला घेऊ शकतो. इथे तुम्ही बघा कणिक हे छोटे घ्यायचे आहे ओळा व पुरण त्यामध्ये भरपूर असे, त्यामुळे पूर्ण पसरून पुरण आपल्याला पोळीमध्ये दिसणार आहे. हाताच्या साहाय्याने आपल्याला असे प्रेस करून आपण जे पुरणाचा गोळा घेतलेला आहे तो यामध्ये स्टफ करायचा आहे व पूर्ण आपण मोदक जसे भरतो मोदकाचे सारण तसेच हे गोळा करून घ्यायचा आहे व हलक्या हाताने आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने पूर्ण साईड कडा लाटल्या जातील अशी आपल्याला पोळी कडेकडेने लाटून घ्यायची आहे, जेणेकरून पुरण हे पूर्ण साईडने पोळी पुरण पूर्ण पसरले जाईल. तोपर्यंत साईडला मी हा तवा हा गरम करायला ठेवलेला आहे. आपली इथे पोळी लाटून झाली की आपण त्या तव्यामध्ये ही पोळी टाकणार आहोत.
आता पोळी लाटून झालेली आहे, तवाही गरम झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला ही पोळी चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची आहे. दोन्ही साईडने आपल्याला पोळी चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता पोळी अजिबात कुठेही पुरण हे बाहेर आलेले नाही व छान आपली पोळी इथे फुगलेली आहे. आता त्यावरून तुम्ही तूप किंवा तेल हे टाकून घेऊ शकता. तूप हे खाताना टाकले तरीही चालेल. मी इथे तेल लावत आहे या पोळीला. अशा प्रकारे आपली इथे पुरणपोळीची रेसिपी झालेली आहे व लवकरात लवकर पुरण कसे शिजवायचे हे आज आपण इथे बघितलेले आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी पुरणपोळीची कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. छानपैकी वरतून तूप टाकून तुम्ही ही मस्तपैकी पुरणपोळी एन्जॉय करा. मऊसर अशी ही पोळी झालेली आहे व या पोळ्यांना बिना हळद टाकताही कलर खूप छान आलेला आहे. व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.